मग दुकेश्वरी मंदिराच्या विकासाची योजना त्यांनी तयार केली. चिचगडला त्या ठिकाणी, कचारगडला त्या ठिकाणी, दोन्हीकडे तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला, विकासाला निधी दिला. देवरीतील ग्रामीण रुग्णालयाला देखील आता 100 खाटांचा दवाखाना ते तयार करणार आहेत. या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा भवन ते तयार करतायत. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आमचे संजय भाऊ करतायत. सुधीर भाऊ, एक निवेदन देखील मला मिळालेलं आहे, ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत मांढळला नगरपंचायत करा म्हणतात. करायचं नक्की? आचारसंहिता संपली की झालं म्हणून समजा. आपण जर यांची भाषणं ऐकली, हे विकासावर बोलत नाही. यांची भाषणं म्हणजे खंजीर, कुत्रा, लांडगा, मांजर, काढून टाकू, पाडून टाकू, तोडून टाकू. अरे किती दिवस हेच ऐकवणार? कधीतरी विकासावर बोला. अरे हमारी सरकार गति की सरकार है और वो स्थगिति की सरकार थी. हर चीज पर उन्होंने स्थगिति दी, हर चीज को रोकने का काम किया.